मला वहिनी स्वतः बोलल्या होत्या की तात्या मला तुम्हाला दिल्लीला पाहायचं आहे, माझ्या नावाला अनुमती द्यायला पाहिजे सगळ्यांनी, परंतु मान्य राजसाहेब मला नाराज करणार नाहीत याची मला खात्री. आणि मला वाटते की मी चांगल्या पद्धतीने काम करू शकतो लोकसभेवर सुद्धा.
पुण्यातून जावं अशी इच्छा आहे तुमची त्यांनी?
शंभर टक्के मला वहिनी स्वतः बोलल्या होत्या की तात्या मला तुम्हाला दिल्लीला पाहायचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मला जो मॅसेज साहेबांपर्यंत, वहिनींपर्यंत, अमित साहेबांपर्यंत पोहोचवायचा आहे तो मी दिलेला आहे. आणि स्वतः मला वहिनी त्याच्यामध्ये म्हटल्या होत्या की तात्या मला तुमचा आवाज दिल्लीमध्ये ऐकायचा आहे. त्यामुळं माझी जे काय मला माझं म्हणणं मांडायचं होतं ते वहिनींपर्यंत किंवा अमित साहेबांपर्यंत पोहोचले, राजसाहेबांपर्यंत पोहोचले. मी राजसाहेबांना पण सांगितलेलं आहे की मी पुणे लोकसभेमधून इच्छुक आहे.
पक्षांतर्गत एवढे इच्छुक आहेत, स्पर्धा वाढली असं वाटतंय का पुणे लोकसभेत?
मला नाही वाटत की स्पर्धा होईल म्हणून. एक दिवशीच साहेबांनी घेऊन बसवलं तर मला वाटतं की अगदी पहिल्या दिवसापासून मी इच्छुक आहे.
हां.
हे माझ्या नावाला अनुमती द्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि तसं वास्तविक पाहता क्लेम पण माझाच आहे, मी क्लेम करतो आहे, अगदी पहिल्या दिवसापासून करतो आहे.
बरं.
स्पर्धा ही सगळीकडे असते, असली पाहिजे, परंतु ब त्याच्यामध्ये प्रत्येकाने ह्यासुद्धा गोष्टींचं अवलोकन केलं पाहिजे की आपण जर आमच्याकडनं एकच नाव पुढं आलं तर मला वाटतं की ते आमच्या पक्षासाठी हिताचं पण राहील.
पक्षातनं लढणार का की जो काय कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराला तुम्ही पूर्ण पाठ
नाही, तसा काही विचार नाही केलेला मी, परंतु मान्य राजसाहेब मला नाराज करणार नाहीत याची मला खात्री.
तुम्ही एवढे सगळे पद भोगलेत, बाकी उमेदवार बघता आता नवनियुक्त शहराध्यक्ष आहेत, मनसेचे नेते आहेत, परंतु पहिल्यापासून तुम्ही क्लेम करताय, तुम्हाला अपेक्षा आहे का की भेटेल तिकीट?
नाही, नक्कीच शंभर टक्के भेटेल.
हं.
माननीय राजसाहेबांना माझ्या कामावरती पूर्णपणे विश्वास आहे. दोन हजार एकोणीसला सुद्धा विधानसभेच्या टायमाला सुद्धा अनेक लोक इच्छुक होती, परंतु त्यामधून सुद्धा मला विधानसभेमध्ये सुद्धा मला संधी मिळाली आणि मला वाटतं की मी चांगल्या पद्धतीने काम करू शकतो लोकसभेवर सुद्धा.
मग तुमचं त्यांचं काही यापूर्वी बोलणं झालं का?
नाही ना, मी आता दहा ऑक्टोबरला सुद्धा माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला अमित साहेबांनी बोलवलं होतं, त्या दिवशीसुद्धा मी साहेबांसोबत बोललो आहे आणि त्याच दिवशी माझ्या वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा मी साहेबांना सांगितलं आहे, साहेब मी pune Loksabha लढायला इच्छुक आहे आणि मला pune Loksabha लढायची आहे. हे पण मी दहा ऑक्टोबरला सुद्धा साहेबांसंग दुपारी जी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी चर्चा झाली त्या दिवशीसुद्धा मी साहेबांना सांगितलं.
तुम्हाला वहिनींनी नाही सांगितलं का ठीक आहे तुम्ही जाणारच आहात दिल्लीत असं?
नाही, वहिनी स्वतः मला बोलल्या. ज्यावेळेस माझ्या इथं सुखसागर नगरमध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रम अतिशय जोशात आम्ही घेतला होता आणि त्यावेळेस मला स्वतः वहिनी बोलल्या होत्या की तात्या मला तुला दिल्लीला पाहायचं आहे.
हं. हं.
असेल किंवा भाजप असेल यांनी दावा मोठ्या प्रमाणात केलाय, त्यांचे तसे बऱ्यापैकी प्रचार पण सुरू झालेला आहे. खूप आव्हान तुमच्या समोर असेल असं नाही वाटत?
नाही, आव्हान आहेच ना शंभर टक्के.
आव्हान शंभर टक्के आहे. बलाढ्य पक्ष आहेत, मग काँग्रेस असेल अथवा भारतीय जनता पार्टी असेल, दोन्ही बलाढ्य पक्ष आहेत, दोन्ही मोठे पक्ष आहेत, देश पातळीवरचे पक्ष आहेत. त्यामुळं मला आव्हान आहे, परंतु आव्हानांमधनं मार्ग काढायची सवय वसंत मोरेला पहिल्यापासून आहे. त्यामुळं मला वाटतं जेवढी आव्हानं आत्तापर्यंत आली ते सगळी आव्हानं मी आत्तापर्यंत अतिशय लिलया पार केलेली आहेत आणि हे सुद्धा आव्हान मी लोकसभेचं शंभर टक्के पार करू शकतो.